संपूर्ण कोरेगाव शहरासह तालुक्यातील व सातारा जिल्ह्यातील हजारो खवय्यांचे लाडके व आवडते ठिकाण असलेल्या कोरेगाव शहरातील हॉटेल अन्नपूर्णा प्युअर व्हेजमध्ये देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खास फॅमिली ग्राहकांसाठी पाच लकी फॅमिली ग्राहकांना पैठणी साडी वाटप करण्यात आले. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनादिवशी प्रत्येक टेबलला हॉटेलतर्फे आकर्षक गिफ्टही देण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ठेवलेल्या लकी ड्रॉचे सौ पूनम सूरज बर्गे व सौ सोनाली धीरज बर्गे यांच्या हस्ते चिठ्ठी काढून पाच लकी ग्राहक ची नावे जाहीर करण्यात आली. त्यामध्ये उर्मिला निकम जाम, अरविंद चव्हाण एकंबे, नीलम वीर खेड नांदगिरी, ऐश्वर्या शिंदे जरेवाडी व तृप्ती लौकिक भंडारी कोरेगाव या पाच लकी ग्राहक विजेत्या ठरल्या व त्यांना सौ छाया संजय बर्गे, सौ पूनम सूरज बर्गे, सौ सोनाली धीरज बर्गे यांच्या हस्ते आकर्षक पैठणी भेट म्हणून देण्यात आल्या. हॉटेल अन्नपूर्णा याचा प्रवास व श्री दत्त हॉटेल याचा प्रवास सुमारे बारा वर्षाचा असून आजतापर्यंत हजारो संतुष्ट ग्राहक कमवण्याचा हॉटेल दत्त व हॉटेल अन्नपूर्णाने विक्रम केला आहे. दर्जेदार स्वादिष्ट पदार्थ, फ्री वायफाय, स्वच्छ व सुंदर परिसर, पार्टी, डोहाळे जेवण, वाढदिवस, कंपन्यांचे गेट टुगेदर आदींसाठी ए सी हॉल, कॉटेज व्यवस्था, प्रशस्त पार्किंग यामुळे हॉटेल अन्नपूर्णा अल्पावधीतच हजारो ग्राहकांचे आवडते ठिकाण बनले आहे. कोरेगाव सातारा रोडवरील मार्केट यार्डसमोर हॉटेल अन्नपूर्णा हे सुसज्ज व भव्य हॉटेल हजारो ग्राहकांना का आवडत आहे, याबाबत विजेत्या महिला पुरुष उमेदवारांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले. त्याचबरोबर इतर ग्राहकही रोज शेकडोच्या संख्येने हॉटेल अन्नपूर्णाची दर्जेदार चव चाखायला येतात, त्यांनीही बोलताना प्रतिक्रिया दिली. विनम्र व तत्पर सेवा, स्वच्छ सुंदर परिसर, शुद्ध पाणी, फ्री वायफाय, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी, एक ना अनेक वैशिष्ट्ये असलेल्या हॉटेल अन्नपूर्णा हे संजय बर्गे, सूरज बर्गे, धीरज बर्गे आदींनी मोठ्या कष्टाने उभे केलेले हॉटेल अन्नपूर्णा व्हेज लोकांना आवडत असल्यामुळेच रोज शेकडोच्या संख्येने हॉटेल अन्नपूर्णामध्ये गर्दी होत असते. लवकरच गणेश फेस्टिवलही घेणार असल्याची माहिती सूरज बर्गे यांनी बोलताना दिली.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण जो लकी ड्रॉ ठेवला होता, त्याचे पहिले मानकरी उर्मिला निकम.
हा, इकडे बघा, हात लावा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण लकी ड्रॉ ठेवला होता, त्याचे तिसरे मानकरी तुम्ही आहात.
उभी धरा. हा, इकडे बघा पप्पूचे. हा,
स्वातंत्र्य दिनानिमित्त जो लकी ड्रॉ होता, त्यामध्ये तुमचे तुमचा चौथा विजेता.
पुढे सर.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण जो लकी ड्रॉ ठेवलेला, त्याचे पाचवे.
तुला एक दहा पंधरा मिनिटात फोन करतो मी, जरा गडबडीत आहे, गडबडीत दहा पंधरा मिनिटात.
स्वातंत्र्य दिनानिमित्त काल आम्ही म्हसवडला गेलो होतो, आमची फॅमिली. आणि तर आम्हाला काही हॉटेल म्हणजे तसं माहिती होतं, पण काल पहिल्यांदाच आम्ही इथला अनुभव घेतला आणि खूप अप्रतिम सगळं स्टाफ वगैरे आहे, डिसेंट सगळं, क्लीनअप पण छान आहे आणि क्वालिटी तर जेवणाची आणि चव वगैरे खूप सुंदर आहे. आम्ही डोंबिवलीमध्ये राहतो, पण तिथल्यापेक्षा आम्हाला इथं खूप टेस्ट वगैरे खूप चांगली होती म्हणजे जेवणाची.
गुगलवर पण सर्च केलं तर आम्ही म्हसवडला गेलो होतो. आम्ही डोंबिवलीवरून आलो आहे. रामचौकटी आमचं गाव आहे. तर आम्ही म्हसवडला गेलो, पण जाताना मुलाने हे नाव बघितलं होतं, त्याच्या ते लक्षात राहिलेलं. आम्हाला जेवायचं होतं कुठेतरी, पण म्हणलं पुसेगावपेक्षा आपण गावाजवळ जाऊया. आणि त्याने गुगलवर पण सर्च केले, रिव्ह्यू चांगले भेटले आणि आम्हाला इथे आल्यावर ना आम्हाला म्हणजे ती अपेक्षा पूर्ती झाली. जेवण एवढं चांगलं होतं, डिसेंट, आणि स्टाफ पण डिसेंट आहे आणि खूप असं घरच्यासारखं वाटलं. आणि
सगळे म्हणजे घरच्यासारखंच असते ते सगळे जे स्टाफ बी आहे सगळे ते आपल्यासाठी असे घरच्यागत असतात, सामान आपल्या पहिल्यापासून असतात.
हां, काय एक गोष्ट विचारायची, आपलं नाव काय?
सूरज सूरज.
आपण स्वतः चालवता का? मग मला खरंच अभिमान आहे की एक मराठी माणूस हा व्यवसाय चालवतोय आणि मला खूप आनंद वाटला त्याचा.
माझा बारका भाऊ एक आहे.
मराठी माणूस एवढं चांगलं हॉटेल चालवतोय, डिसेंट स्टाफ आहे आणि जेवण पण सुग्रास होतं. आम्ही ॲक्च्युली डोंबिवलीवरून आलोय, म्हसवडला गेलो होतो. खूप छान जेवण वाटलं आणि स्टाफ पण खूप छान आहे आणि क्लिनलीनेस, हाऊसकीपिंग एकदम एक एक नंबर आहे. धन्यवाद.
आम्ही तिथे अन्नपूर्णा हॉटेलमध्ये नेहमी येतो. आम्ही रेग्युलर कस्टमर आहोत. काल राखी पौर्णिमेचं सेलिब्रेशन करायला म्हणून आम्ही इथे आलो, पण हा अनपेक्षित आनंद आम्हाला अन्नपूर्णाने काल दिला लकी ड्रॉ थ्रू. इथली टेस्ट, इथला स्टाफ खूप छान आहे, मॅनेजमेंट सुंदर आहे.
सगळं म्हणजे मॅनेज व्यवस्थित करतात. एखादी गोष्ट नाही आवडली, फीडबॅक देऊन सजेस्ट केलं तर ते पुढच्या वर्षी त्यांनी ती इम्प्रूव्ह केलेलं असतं. खूप सुंदर मॅनेजमेंट आहे. Thank you.
आम्ही पंधरा ऑगस्ट निमित्त इथं आलेलो अ, जेवण करण्यासाठी. खूप छान आहे, टेस्ट पण खूप आवडली, खूप छान आहे टेस्ट. परिसर पण इथला खूप छान आहे आणि अ, इथले मॅनेजमेंट पण खूप छान करतात. खूप छान वाटलं इथं येऊन आणि त्यात माझा नंबर आला, त्यामुळे खूप आनंदात आहे. हा, क्वालिटी पण खूप छान आहे इथली आणि कार्यक्रम वगैरे इथं तुम्ही घेऊ शकता आणि इथं कन्फ्यूज झाली, बर्थडे वगैरे सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता.
आणि
कन्फ्यूज झाली.
पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आम्ही इथं जेवण करण्यासाठी आलो. म्हणजे नेहमीच आम्ही जेवण करण्यासाठी इथे येतो. जेवण एक नंबर क्वालिटीचं असतं आणि स्वच्छता भरपूर आहे इथं. म्हणजे स्वच्छता ही परत अ, म्हणजे स्टाफ ही व्यवस्थित आहे सगळं, कधीच काही प्रॉब्लेम नाही. आणि स- मला तर वाटतंय सगळ्यांनी व्हेजमध्ये तर एक नंबर आहे व्हेजमध्ये आणि सगळ्याच भाज्या उत्तम आहेत आणि आम्ही इथं जेवायला.